आजपासून पुन्हा एकदा मनोज जारांगे पाटील यांचा दौरा सुरू होत आहे आठ दिवसाचा हा दौरा असणार आहे आणि या दौऱ्याच्या माध्यमातून सरकारला नेमका काय सांगायचंय मनोज जरांगे पाटील काय बोलणार आहेत आज दौऱ्यासंदर्भात काय आहेत हे देखील आपण पाहणार आहोत आज दौऱ्याला सुरुवात होते हिंगोलीपासून या दौऱ्याची सुरुवात असणार आहे आणि आठ दिवस हा दौरा असणार आहे या आठ दिवसामध्ये नेमका काय नियोजन आहे मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्या ही जी मुख्य मागणी आहे त्या मागणी संदर्भात नेमका सरकार सोबत काही चर्चा झाली आहे का एकंदरीत या दौऱ्याचं स्वरूप कसं असणार आहे कोणत्या कोणत्या जिल्ह्यात हा दौरा असणार आहे आपल्यासोबत आता मनोज जरांगे पाटील आहेत आपण त्यांच्याकडून दौऱ्यासंदर्भात जी काही माहिती दौरा असेल तेरा तारखेपर्यंत आता लगेच निघालो आहे आम्ही हिंगोली करून हिंगोली आणि सगळ्यात जिल्ह्यातल्या मराठा बांधवांना विनंती एक दिवस आपले कामं बाजूला ठेवून आपली शक्ती आपली ताकद दाखवा आपल्याला राज्यात शांतता राहिली पाहिजे यासाठी शांतता रॅली पण करायची आणि मराठा आरक्षण जनजागृती सुद्धा करायची सरकार आरक्षणाच्याबद्दल काय करते हे मला तुम्हाला समोरासमोर येऊन सांगायचं सरकारची भूमिका काय आणि आता आपल्याला एकत्र ये येऊन आपल्या मुलाला आणि आपल्या समाजाला न्याय देण्यासाठी आपल्या जातीसाठी एक दिवस सगळ्या बांधवांनी हातातले कामं बाजूला ठेवून टाकते नाही आहे कारण एकट्याच्या लढण्यात आणि करोडोच्या लढण्यात खूप मोठी शक्ती असते आणि ज्यावेळेस मराठा एकत्र आला त्यावेळेस अख्ख्या महाराष्ट्रानं देशानं आणि जगानं दे एकजुटीची दखल घेतली त्यामुळे आपल्याला सातत्यानं मायबाप मराठ्यांवर लढावं लागणारे आपल्या मुलासाठी आणि आपल्या जातीसाठी ताकतीनं सगळ्या वर्गातील मराठा समाजानं बाहेर पडावं शांततेत यायचं आणि शांततेत वापस घरापर्यंत जायचं पण शक्ती ताकतीनं दाखवा सगळ्यांना ही माझी कमी नाही पाटील काल उशिरा अशोक चव्हाण आले जवळपास दोन तास चर्चा झाली ही भेट काय होती आणि नेमकी काय चर्चा झाली त्यांची हेच की सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत हैदराबादच्या गॅजेटच्या बाबत की त्यांचं म्हणणं होतं आम्ही फडणवीस साहेबांना शिंदे साहेबांना सांगतोय आजच विद्याच परवाच असं चर्चा करतो लगेच मला काही हरकत नाही कारण हे अंतरवाली इथं कोणी येऊ शकतं इथं हे मराठ्यांचं केंद्र असल्यामुळं इथं कोणाला येऊ नको असं म्हणता येत नाही आणि आल्या गेल्याशिवाय तरी कुणी प्रश्न कसे मार्गे लागणार आहेत आणि आता काय आले काय आणि गेले काय कोणी पण हे मराठ्यांचं केंद्र हे दुसरं मी कोणाचंच होऊ शकत नाही मराठा समाजाचाच मी फक्त मी किती नेते आले किती कोणी काय झालं मी पृथ्वीवर आणि अंमलबाजीवर जास्त विश्वास ठेवतो कारण हे आले सकारात्मक किंवा आश्वासन यापेक्षा समाजाला आहे या बैठका सुरू असल्या तरी आमचे कार्यक्रम सुरूच राहतील आता काही निवडणुका नाहीत म्हणून हे आला आणि ते गेला तर यायला लागतं तरी बोलावं लागतं आणि ते त्यांनी केलं पुढे काय तेरा तारखेला फक्त काही दिवस राहिलेले आहेत तुमच्या मागण्यांच्या बाबत बघता तेरा तारखेला तार तार तुमच्या हाती काय पडेल असं का काय तुमची सरकार बाबत भूमिका राहा सगळ्या सोयऱ्यांची आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे होईल असं आम्हाला वाटतं एक आंदोलक म्हणून विश्वास ठेवणं आशा बाळगणं हे माझं कर्तव्य कारण मी समाजाचं मुलगा म्हणून काम करतो त्यावेळेस मला आशावादी राहावं लागणार आहे हैदराबादचं गॅजेटही होईल सातारा संस्थांचंही होईल बॉम्बे गव्हर्नमेंटचंही गॅजेट घेतलं जाईल त्र्याऐंशी क्रमांकाला कायदेशीर ज्या कायद्यानं ओबीसीला आरक्षण दिलं त्याच ओबीसी यादीत कुंबी म्हणून बाकीच्या ज्या एकशेऐंशी जाती होत्या त्यांच्या पोट जाती म्हणून उपजाती म्हणून आरक्षणात घातल्या तर मराठींची कोरजात कोणती होऊ शकते का होत नाही या प्रश्नाचं उत्तर पाहिजे मला वाटतं तीही शंभर टक्के होईल फडणवीस साहेब सगळे गुन्हे सुद्धा सह महाराष्ट्र राज्यातले वापस घेतील या आम्हाला असे आमच्या या सगळ्या मिळून सात आठ नऊ मागण्या होतील असे पण सातच दिवस आहे तेरा तारखेला बघता सगळ्या प्रोसेस बघता या मागण्या मान्य होऊ शकत नाही असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे तेरापर्यंत हाती काही नाही लागलं तर पुढचं पाऊल काय असणार राजकीय इच्छाशक्ती जर असली सरकारची जर इच्छा असत सात दिवस नाही दोनच घंट्यात सगळे निर्णय होऊ शकतात आणि ते बी कायदेशीर टिकणार तर इच्छाशक्ती त्यांची पाहिजे पुढची दिशा तर आम्ही नंतर ठरवणार आहे तेरा आलं नंतर कारण हे पाच टप्पे होणार आहे सगळ्या मराठा समाजाची बैठक घेतल्याशिवाय पुढचा निर्णय होणार नाही पण एका गोष्ट आम्ही पहिल्यापासून थांबले दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभा करायचे का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे नावे द्या आमच्या दहा महिन्याच्या आंदोलनाच्या काळामध्ये तुमच्या लक्षात आलं आहे की सरकार चर्चा करत असताना कोणते कोणते मुद्दे मांडत असतो किंवा सरकारचा प्रतिनिधी काय काय बोलत असतो त्यावरून तुमच्या लक्षात येतं की आता हे सकारात्मक होणार आहे का नकारात्मक होणार आहे तुमच्या लक्षात येतं रात्रीच्या बैठकीमध्ये चर्चेमध्ये दोन तासाची चर्चा होती त्याच्यामध्ये असं वाटलं का की येस कुसतो अच्छा हो शंभू राजे साहेबांचा फोन त्याच्यामध्ये आणि त्यांनी जे सांगितलं सगळं आत्तापर्यंत पाच पत्र आम्ही हैदराबादला दिले त्यावेळेस विधानसभेमध्ये त्यांनी सांगितलं होतं राजेसाहेबांनी तीन दिले असंही वाटतंय की स्पीडनं काम करताय की असं वाटतंय कारण रात्री फोन असे मोरारी साहेब होता आणि ती काम करण्याची पद्धत त्यामुळे तर आम्ही समाजाने त्यांना वेळ दिला ना होईल असं तर वाटतं कारण हे बघा आंदोलक म्हणल्याच्या नंतर आम्हाला आशा ठेवावी लागणारी विश्वास ठेवावा लागणार नाहीतर आम्ही लढायला कुठं कमी येतो आमचं आमचं चालूच आहे ना शांततेत चालू आहे शांतता मराठा आरक्षण जनजागृती आम्ही सुरू केली आज हिंगोलीपासून आहे आता हिंगोलीला निघालो आहे मराठा ताकते एकत्र येणार थोडंफार कमी होणारच आहे कारण कामाच्या दिवशी विठुरायाची वारी पण समाज जास्तीचा तिकडं असतो पण आमची शक्ती काही ते मराठीत सगळे बाहेर निघणार आहे आम्ही सरकारला जागा करायचं मग पाटील तुम्ही आहे की ही निवडणुकीच्या अनुषंगानं मराठ्यांमधली जागृत रॅ जागृती रॅली आहे नाही नाही ती जागृती रॅली अशी मोठी होणार तुम्ही नुसते बघा आणखी मुंबईत जायचं रॅली ती रॅलीलाही डेंजर होणार पण पाटील तुम्ही बोलताना असं बोललात की तुमच्या रॅलीमध्ये तुमच्या शांतता रॅलीमध्ये गालबोट लावण्याचा प्रयत्न केला जाईल तुम्हाला ही भीती का वाटते आणि का होईल कारण माणूस खुनशी एक खोडसा सवय पहिल्यापासून छगन पहिल्यापासून सवय त्याच्यामुळं इदमाग केलंय आमच्या पुढे आंदोलन करणं आमच्याच पुढे हटकून सभा घेणं आम्ही जे करतो तेच करणं आम्ही म्हणजे आता ती म्हणजे काय ना एवढ्या मोठ्या माणसानं संविधांच्या पदावर बसलेल्या माणसानं असं वागणं म्हणजे खूप खालच्या दर्जाचं वाटतं त्याच्यामुळं तो शंभर टक्के असा डाऊट आहे की ते त्यांच्या लोकाला सांगून फुगवी त्यांना काय आमच्या दाखविल त्यांना दा काही पद दाखवील आणि आमच्या रॅल्यात काहीतरी त्यांच्या लोकांना करायला लागील कारण त्याला सगळा जबाबदारच मग छगन भुजबळ असणार हो कारण सरकारसुद्धा जबाबदार आणणार आहे कारण ते सरकारमध्ये